नमस्कार मित्रांनो, मी निलेश गोडविंदे स्वागत करत आहे आपल्या NG Solution चॅनलवर. मित्रांनो, आपण आता पाहणार आहोत सिम्प्लिफिकेशन. त्यामध्ये आपण square root पाहिलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये. तर आता आपण स्क्वेअर रूटचीच डिव्हिजन मेथड पाहणार आहोत. तर डिव्हिजन मेथडमध्ये मित्रांनो आपण डायरेक्ट एक्झाम्पल पाहूया. तर आपण <clears throat> आपल्याला दिलेलं आहे 784चा आपल्याला square root काढायचं आहे. तर 784मध्ये मित्रांनो इथे 2 डिजिट, इथे राहिला 1, 7ला भाग देऊया आपण. 7ला कशाने भाग जातो? 2ने, बे दुने 4, इथे राहिले 3. आता इथे जे आहेत त्याची आणि त्या संख्येत जो वरती आपण भाग दिला आहे ते ॲड करायचे. 2 आणि 2 4, इथे घेतले 84. आता इथे असा डिजिट ठेवायचा की त्याचं मल्टिप्लाय करून आपल्याला ही व्हॅल्यू यायला पाहिजे. तर आपण 48 गुणिले 8 करून पाहूया. 8 8 64, 4 48 6, 8 8 16, 8 3 24, 8 चौक 32 आणि 6 38 भेटलेला आहे आपल्याला. 48 इंटू 8 384, इथे आलेलं आहे पूर्ण 0, म्हणजे आपलं आन्सर आहे 28. 784चं अंडर root square root आलेलं आहे 28. आता आपण काही थेरॉटिकल प्रॉब्लेम असतात ते पाहूया. समजा आपल्याला दिलं 999मधून <clears throat> किती वजा केल्यास उत्तर <clears throat> पूर्ण वर्ग बनेल. <clears throat> किती वजा केल्यास उत्तर पूर्ण वर्ग मिळेल. मित्रांनो, 999 ही पूर्ण वर्ग संख्या नाही आहे, ते आपल्याला माहिती आहे. आता 999 मधून किती वजा केल्यास आपल्याला 3 अंकी सर्वात मोठी वर्गसंख्या मिळेल. तर आपण डिव्हिजन मेथडने जाऊया. आता इथे दोन भाग केले, 9 आणि 9 वेगवेगळे. 3 डायरेक्ट भाग जातो, 3 त्रिक 9, राहिले 0. <clears throat> इथे वरून घेतले 99, याच्यामध्ये 3 ॲड केले, 3 आणि 3 6. आता डायरेक्ट कशाने भाग जाणार? एकानेच. 61 एके 61, राहिले किती? 8 आणि इथे 3, 38. म्हणजे मित्रांनो आपल्याला ही जी संख्या आहे ती एक्स्ट्रा आहे. तर आपल्याला 999मधून आपण 38 वजा केल्यानंतर जी व्हॅल्यू भेटेल ती, जी संख्या भेटेल ती पूर्ण वर्ग संख्या असेल. ती पूर्ण वर्ग संख्या म्हणजे किती राहिले, किती आले? 9मधून 8 गेले 1, 9मधून 3 गेले 6, 9मधून 0 गेले 9, 961. ही कसली व्हॅल्यू आहे? 31चा वर्ग 961 आहे. म्हणजे आपल्याला अशा प्रकारे 3 अंकी संख्या कोणती ती काढता आली. आता त्याचप्रमाणे आपण 4 अंकी सुद्धा पाहूया. 4 अंकी सगळ्यात मोठी संख्या कोणती? आपण 9 9 9 9 आपण दोन दोनचे गट करूया. आता 99ला कोणत्या संख्येने भाग द्यायचं? तर 9 9 81, 9 9 81 राहिले, 9तून 1 गेले 8, 9तून 8 गेले 1, राहिले 18. वरून घेतले 99, इथे 9 आणि 9 18. आता 18वर कोणती व्हॅल्यू ठेवायची की 1899 यायला पाहिजेत? आपण डायरेक्ट लास्टून चालू करू. 189 इंटू 9, 9 9 81 1 हातच्याला 8, 8 9 9 9 18 9 3 27 9 4 36 9 5 95 9 7 54 7 63 9 8 72 आणि 8 80, 80 0 हातच्याला 8, 9 1 9, 9 आणि 8 17, 17 0 1 आलं. म्हणजे 189 इंटू 9 17 0 1, 9तून 1 गेले 8, 9तून 0 गेले 9, 8तून 7 गेले 1, 198. म्हणजे 9999मधून 198 वजा केल्यास आपल्याला पूर्ण वर्ग संख्या भेटेल.
9801. 9801 ही कसला वर्ग आहे? तर 99चा वर्ग आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण काही प्रॉब्लेम सॉल्व करू शकता. तर याप्रमाणे आपल्याला पॉईंटचे पण आन्सर काढता येतील. आता आपण घेऊया पॉईंट्समध्ये. समजा 8चा आपल्याला square root काढायला सांगितलेलं आहे, तर 8चा square root कसं? बे दुने 4, राहिले 4, इथे दिला पॉईंट, इथे दिले 00, 2 + 2 इथे 4. आता 4ला किती कोणत्या संख्येने गुणल्यानंतर 400 येणार? तर आपण 48 घेऊया. 48 गुणिले 8, 8 8 64, 4 8 6, 8 8 16, 8 1 8 चौक 32 आणि 6 38. तर 8ने देऊया. 48 into 8 384. Answer आलेला आहे मित्रांनो आपलं 2.8, म्हणजे अंडर root 8चं 2.8. पुढे समथिंग काही असेल ते नाही लिहिलं तरी होणार. तर त्याचप्रमाणे आपण अजून एक दोन एक्झाम्पल पाहूया. आता समजा आपल्याला 17चं काढायचं आहे, तर 17मध्ये कितीने मल्टिप्लाय करायचं? तर 4 चौक 16, 4 चौक 16, राहिला 1, इथे दिले 00, इथे दिला पॉईंट, इथे 4 आणि 4 8. आता 81 गुणिले 1 81, राहिले 19. आपला आन्सर आलेला आहे अंडर root 17चं 4.1 पुढे समथिंग, पण आपण दोन डिजिटमध्येच एका डिजिटमध्येच लिहायचं. मित्रांनो, तुम्ही चेक करू शकता अंडर root 17चा square root हा येणार आहे 4.1. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे प्रॉब्लेम सॉल्व करू शकतो. आपण कोणत्या पण संख्येचं इथे square root डिव्हिजन मेथडने काढू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.